पुण्यात काँग्रेस भवनाबाहेर भाजप काँग्रेस आमनेसामने, दगडफेक, राजकीय वातावरण तापले. भारतीय जनता पक्ष आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्यात काल पुण्यात जोरदार संघर्ष पाहायला मिळाला. काँग्रेस भवन परिसरात दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आमनेसामने आल्याने परिस्थिती चिघळली आणि दगडफेकीची घटना घडली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ भाजपकडून आंदोलन करण्यात आले होते. काँग्रेस कार्यकर्त्यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिल्याने वातावरण तणावपूर्ण झाले आणि परिसरात जोरदार राडा झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी उपाययोजना करण्यात आल्या. या प्रकरणी पुढील कायदेशीर कारवाई सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. दरम्यान पुणे पोलीस आयुक्तांनी प्रतिक्रिया देत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी कठोर कारवाई केली जाईल असे स्पष्ट केले आहे.
अत्यंत दुर्दैवी घटना काल घडलेली आहे. ते एक राजकीय आंदोलन दरम्यान कायदा व सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण झाला होता. पोलिसनी योग्य वेळी हस्तक्षेप करून कायदेशीर कारवाई केलेली आहे. परिस्थिती हाताळण्यात आला होता. दोन्ही पक्षांनी जे फिर्याद आला होता त्या अनुषंगाने दोन्ही पक्षांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे. आता हे प्रक प्रत्येक हे प्रकरणबद्दल अशा कोणताही अँटिसिपेशन किंवा इंटेलिजन्स नव्हता की या अशा प्रकारचे आंदोलनमध्ये अशा काही घटना घडतील. आता ही घटना पुन्हा शहरात होऊ नये यासाठी पूर्ण अशा प्रकारचे आंदोलन ठिकाणीचे आढावा घेण्यात येत आहे. याचे नंतर कोणताही राजकीय पक्षाचे कार्यालय किंवा निवासस्थान किंवा इतर पदाधिकाऱ्यांचे कार्यालय इत्यादीवर कोणत्याही प्रकारचे आंदोलनाला परवानगी देणार नाही आणि अशा प्रकारचे आंदोलन कुठे होऊ शकते याचे आम्ही प्रॉबेबल ठिकाण निश्चित करून पुन्हा त्याच्याबद्दल एक अरेंजमेंट तयार करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने कारवाई करण्यात येत आहे. जे घटना घडलेली आहे त्यामध्ये प्रत्येक जे कोणी दोषी आहे त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि पुढे अशा घटना होता कामा नये यासाठी पुणे शहर पोलीस दल पूर्ण खबरदारी घेत आहे.
सर, महापौर महापौर महापौरांचं नाव ते गुन्ह्यामध्ये नाहीये.
सर, यापूर्वी यापूर्वी देखील
महापौरांचं नाव का नाही घेतलं असं काँग्रेस पक्षाकडनं सांगितलं जातं ते?
जे स्टेटमेंट आमच्याकडे आला होता त्या अनुषंगाने स्टेटमेंटची प्राथमिक स्टेट त्याचे जे जे स्टेटमेंट आमच्याकडे तक्रार अनुषंगाने प्राप्त झाली होती त्याचे प्राथमिक अवलोकन करून ज्यांचे ज्यांचे विषय त्या एफ आय आर मध्ये रोल ॲट्रिब्यूट करण्यात आला होता त्यांना आरोपीचे कॉलममध्ये घेण्यात आलेली आहे. पुढचे तपासामध्ये प्रत्यक्ष कोणाकोणाची चूक आणि जबाबदारी आहे ते निश्चित चूक आहे त्याचे जबाबदारी निश्चित करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, यापूर्वी पण अनेकांनी परवानगी अशा मागितल्या एकमेकांच्या पक्ष कार्यालयावर ते आंदोलन करण्याचा, यापूर्वी दिल्या गेल्या नाहीत. काल असं काय घडलं की तुम्हाला त्यांना फार एकदम काँग्रेस भवनाच्या शेजारी आंदोलन करायला लावलं?
ते आ मी जशा सुरुवातीला म्हटले अशा प्रकारचे इन्सिडेंट काही कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण होईल अशा कोणताही अँटिसिपेशन किंवा इंटेलिजन्स नव्हता, अशा कधी वाटला नव्हता की या शहरात अशा प्रकारची काही घटना घडतील.
काल जी घटना घडलेली आहे, प्राथमिक तपासाने काही पूर्वनियोजित दगडफेक करण्याची काही होती अशा काही दिसून येत नाही, परंतु हो काही दगड फेकण्यात आलेली आहे ही खरी गोष्टी आहे. याचे नंतर ही घटना होऊ नये यासाठी योग्य खबरदारी घेण्यात येत आहे.
सर, हिंदी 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 हिंदी.
काँग्रेसने आरोप केला काँग्रेसने आरोप केलाय की पोलीस अ, सत्ताधारी भाजपला मदत करते.
अशा कोणत्याही अशा प्रकारच्या तक्रारमध्ये कोणताही तथ्य नाहीये. पोलीस नियमानुसार कायदेनुसार कारवाई करत आहे.
सर, हिंदी में
जुने
सर, हिंदी हिंदी
सर, हिंदी में
जुने काही
हिंदी.
बताइए, क्या हिंदी बताइए कल किस तरह?
व्हिडिओ जुने काही व्हिडिओ बाहेर येत आहेत, त्यामध्ये सांगितलं जातं की भाजप यापूर्वी जे आलं होतं आंदोलनाला काँग्रेस भवनासमोर, त्यावेळेस लाठ्या काठ्या आतमध्ये पाहायला मिळाल्या होत्या. ते जुने व्हिडिओ आहेत.
ती आता भरपूर तक्रार एक बहुत भर, भरपूर तक्रार आणि मुद्दे एकमेकांनी एकमेकांचे विरुद्ध करत आहे.
तरी इंडिव्हिज्युअलचं फेल्युअर.
ती सगळी गोष्ट तपासाचे विषय, तपासाच्या अनुषंगाने योग्य कारवाई करण्यात येईल.
तर इथून पुढे हे जशी बंदी घातली तसं प्रक्षोभक विधानं करणाऱ्या ने- राजकीय नेत्यांना, को- एखादे बाबू अण्णा यांना अशीच बंदी घालणार का?
सर, हिंदी.
प्रक्षोभक विधान करणे ऑलरेडी गुन्ह्याचे प्रकार आहे, ते कायद्यामध्ये ऑलरेडी नमूद आहे, त्या अनुषंगाने कारवाई करण्यात येईल.
सर, हिंदी में बता दीजिए.
पूछे ना प्रश्न पूछे.
सर, अ, कल जो हादसा हुआ, सबसे पहले उस पर पुलिस अ, क्या?
कल की आ, कल की घटना बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना थी. एक पॉलिटिकल एजिटेशन के दरमियान लॉ एंड ऑर्डर की परिस्थिति निर्माण हुई थी. इसमें पुलिस ने इसको इमीडिएटली हैंडल किया, शांति प्रस्थापित की गई और जो कंप्लेंट्स दोनों दोनों पार्टी के आए थे उसके तहत दोनों के विरुद्ध क्रॉस ऑफेंसेस रजिस्टर किए गए हैं. इन्वेस्टिगेशन हो रही है और योग्य लीगल कार्रवाई की जाएगी. इस प्रकार की घटना दोबारा फिर से न हो इसलिए कोई भी पॉलिटिकल एजिटेशंस या या दूसरे एजिटेशंस के लिए स्पॉट्स निश्चित किए जा रहे हैं. कोई भी पॉलिटिकल ऑफिसर्स या individual officer individual political leaders के रेसिडेंसेस या ऑफिसेस पे कोई भी प्रकार के एजिटेशन इसके आगे अलाउ नहीं की जाएगी और इसकी कुछ एक अरेंजमेंट हम तैयार कर रहे हैं, उसको हम जल्दी ही आपको सभी को बताएंगे. Thank you.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.